जय ज्योती, जय सावित्री. मी माया अरुणराव फुलकर, सावित्री शक्तिपीठ माणिकवाडा. आज आपण ऐकूया महात्मा जोतीराव फुले यांच्या अखंड या संदर्भात. अखंड का म्हणायचे? ज्या पद्धतीने महात्मा फुलेंनी विचार बसवले आहे, त्यांनी ज्ञान दिलेले आहे, विचार मांडलेले आहे, त्या विचारामध्ये कोणताही खंड पडणार नाही आणि म्हणून आपण अखंड म्हणायचं. इथल्या सर्व आधार वर्ग उपेक्षित, वंचित, जे अज्ञानापासून दूर होतात, माणुसकीपासून कोसो दूर होतात, अशा माणसांना माणुसकीच्या जागी आणण्याचं महान कार्य महात्मा फुलेंनी केलं आणि त्यांच्यासोबत त्यांच्या सुविद्य पत्नी सावित्रीबाई फुले यांनी पण केले. महात्मा फुलेंनी आपले पूर्ण आयुष्य ज्ञानदानासाठी घालवलं. त्यांचे अखंड सत्यासंदर्भात आहे. सत्य हाच धर्म आणि धर्म म्हणजे हेच सत्य. अशा प्रकारे महात्मा फुलेंनी धर्माला सत्य आणि धर्माची जोड दिली आहे. सावित्रीच्या लेकींनो, आपण धर्म धर्म का करून राहिलो? धर्म म्हणजे नेमकं काय? आपण तरी कोणत्या धर्माचे आहे? तर मग धर्म म्हणजे स्वभाव, धर्म म्हणजे लाजणे, दंश करणे हा सापाचा स्वभाव आहे, धर्म आहे. धर्म म्हणजे स्वभाव. समाजाला धर्म हा नैतिकता शिकवते, जगायचे कसे याचे परिपाठ देते. समाजाची धारणा करणारा तो धर्म आला. आता जो धर्म आहे ते सत्यापासून दूर झाला आहे. धर्म म्हणजे काय? तर महात्मा फुले धर्माची एक सुंदर व्याख्या करीत आहे. धर्म हा माणसाचा रक्तारक्तामध्ये मुरलेला असतो. सत्य म्हणजे काय? कोणत्याही माणसाचे त्याकडे पाहिले तर ते सत्यच राहते, त्यामध्ये कोणताही फरक नाही. सत्याविन सत्याविन नाही धर्म तो रोकडा, जनासी वाकडा मतभेद, सत्याविन नाही धर्म तो रोकडा. सत्य सोडू जाता वादामध्ये पडे, बुद्धी सवाकडे जन्मभर. सत्य तोची धर्म करावा कायम, मानवा आराम सर्व काही. मानवाचा धर्म सत्य हीच नीती, बाकीची कुनीती ज्योती म्हणे. म्हणून महात्मा फुले बोले तैसा चाले त्याशी वंदावी पाऊले अशा पद्धतीचे समाजसुधारक आहे. महात्मा फुले म्हणतात, सत्य हाच धर्म आहे, तोच खऱ्या अर्थाने रोकडा धर्म आहे. जनाशी वाकडा मतभेद. जर तुमच्यामध्ये सत्य नसेल तर ते वाईट आहे, वाकडा आहे, मतभेद आहे. जेव्हा जेव्हा माणसानं सत्य सोडलं तेव्हा ते त्याला ते असत्य व्यक्त करायला तेव्हा ते डेअरिंग येत नाही आणि तेव्हा ते वादामध्ये पडते. असत्य हे वादाचं मूळ आहे आणि म्हणून प्रत्येकाने सत्याने वर्तन करावे, तोच धर्म आहे. सत्य तोची धर्म करावा कायम, सत्य हाच धर्म कायम करावा. माणसाने प्रत्येक ठिकाणी सत्य बोलावे, दुसरं खरं बोलावे, पण परिस्थिती पाहून बोलावे, कारण कधी कधी सत्य हे कोणाकोणाचे जीव घेऊ शकते. दुसऱ्याचा जीव हो घेत असेल तर ते सत्य होत नाही, तर तर त्याच त्याचं रक्षण करत असेल ते सत्य. महात्मा फुले म्हणतात, मानवाचा धर्म सत्य हीच नीती. म्हणजे धर्मात जे काय आहे सत्य आणि नीती म्हणजेच धर्म धर्म अशा पद्धतीने धर्माला अधिष्ठान दिलं आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला नैतिक व्हायचे असेल तर तुम्हाला सत्याने चालावे लागेल, कारण सत्य जर तुम्ही सत्य असेल तर तुम्ही धार्मिक व्हाल. सत्य जर दुसऱ्याचा जीव घेत असेल तर ते सत्य नाही. जर ते दुसऱ्याचं रक्षण करत असेल तर ते सत्य. आपण एकीकडे धार्मिक कामे करतो पण दुसरीकडे आपण वाईट कामे करतो. ज्योतिराव फुले म्हणतात, बाकीची कुणी ती ज्योती म्हणे, कारण सत्य हे सर्व काळामध्ये अबाधित राहत असते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.